मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये सुसंवाद आवश्यक, नाशिकचे पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी यांचे प्रतिपादन. राज्य कर्मचारी वसाहतीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने यांच्या पुढाकाराने संकटमोचन हनुमान मंदिर येथे पोलीस आपल्या दारी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री विश्वास पाटील उपस्थित होते.
आणि सर्वात महत्त्वाचे एक सामाजिक प्रश्न आहे सर, या भागामध्ये कामगार वसाहती, अनेक कुटुंबांचं उत्पन्न दहा दहा बारा बारा हजार आहे, त्यामुळे त्यांना कर्ज काढून काही गोष्टी कराव्या लागतात.
ओके.
आणि इथे इथे सर महिलांच्या सावकारीचं प्रमाण जास्त आहे आणि त्या सिडकोतल्या आहेत.
बोललोय साहेबांना. हो.
म्हणजे आपण जर वैभव देवरेचा जो काही तुम्ही हे केला, पर्दाफाश केला, त्याच पद्धतीने सर इथं काही महिला आहेत त्या सिडकोहून येतात, बेकायदा सावकारी करतात सर.
हम्म. हा.
आणि तुम्हाला सांगतो सर, काही घटना अशा घडलेल्या आहेत, काहींना सदोतीस लाखाचा फ्लॅट अगदी सत्तावीस आणि पंचवीस लाखाला विकावा लागलेला सर. अशी महिलांमार्फत चालणारी जी सावकारी आहे तर त्याचं एक उदाहरण इथं आहे आता मी तुम्हाला
आहेत. आपण याच एरियात होता ना तो वैभव देवरेचं नाही.
नाही सिडकोमध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्याचा हे केलेलं आहे सर.
हा.
तर.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.